नमस्कार मित्रांनो, मी Sujay तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तीन वर्षानंतर व्लॉग बनवतो आहे, कारण की दोन वर्षमध्ये गॅप पडला. तुम्हाला माहितीच असेल, आमच्या लाईफमध्ये एक गोंडस मुलगा ग्रंथ आला आहे. ग्रंथ, हाय कर, हाय कर, हाय. तर मित्रांनो, मी चाललो आहे, मी आणि माझे फ्रेंड्स, फॅमिली फ्रेंड्स आहेत, आम्ही चाललो आहोत माझ्या मित्राच्या गावी. मस्त त्याचा फार्म हाऊस आहे तिकडे, मंडणगड तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्हा, गाव पंदेरी. तर चारी बाजूने डोंगर आहे आणि डोंगरामध्ये असलेलं हे गाव मी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये दा- दाखवणार आहे. आणि व्लॉगमध्ये तसंच नदी, वॉटरफॉल, धरण ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे त्या व्लॉगमध्ये. तर चला माझ्या तुमच्यासोबत तुम्ही पण.
तू जेवली का बरोबर?
बाई, एक नंबर चिकन झालंय, भारी आहे. Thank you Sujay.
Chicken एक नंबर आहे.
एक नंबर.
जय भावा. हा, एक नंबर.
त्या- मित्रांनो, आम्ही काल रात्री तीन वाजता पोचलो. नाचत नाचत आलो आम्ही बसमध्ये, खूप एन्जॉय केला. ट्रॅव्हलिंग पण आम्ही एन्जॉय केली. तर आता माझ्या मागे तुम्ही बघतच असाल नेचर, पूर्ण डोंगर. हे बघा, हे चारी बाजूने असं पूर्ण डोंगर आहे आणि हे डोंगराच्या बा मधोमध अस असलेलं हे माझ्या मित्राचं घर आहे. मी तुम्हाला दाखवेलच. गावामध्ये ट्रॅव्हलिंगचा इश्यू अजून पण आहे. आता आम्हाला कोथिंबीर आणायला जायचं आहे, कोथिंबीर आणि पुदिना बिर्याणी बनवायची आहे. पण आता काही गाडी नसल्यामुळे आता आम्हाला टेम्पो ट्रॅव्हलर घेऊन जावं लागेल कोथिंबीर आणायला. शेवटी टेम्पो ट्रॅव्हलरचा मान ठेवून माझा मित्र जुगाड करून आला आहे स्कूटी घेऊन. हे बघा, फुल एस टीसारखा भेंडी ब्रेक आहे. तर आता आम्ही जातो बिर्याणीची तयारी करायला.
पुढे सरकून बसा पहिला.
तर मित्रांनो, तर आम्ही सगळे चाललो आहोत वॉटरफॉलमध्ये. मस्त बिर्याणी बनवली आम्ही इथे आणि बिर्याणी घेऊन चाललो आहोत वॉटरफॉलवरती जाऊन बिर्याणी खाऊया ना आपण? खाऊया ना? नो काय नो, एवढ्या मेहनतीने बनवले मी. नो काय, खाऊया ना बिर्याणी? सांग, खाऊया ना? तर ह्या गावाची ना एक म्हणजे एवढी खासियत आहे ना, इथे पाच मिनिटावरतीच वॉटरफॉल आहे, रिव्हर आहे, धरण आहे. खूप छान गाव आहे. तर मी तुम्हाला दाखवतो पावसाळ्यामध्ये आत अजून किती सुंदर होतं हे गाव. वॉटरफॉलची तयारी, सगळे एक्सायटेड आहेत वॉटरफॉलला जायला. सगळे तयार रेडी होऊन बसले तिकडे. ग्रंथ तर खूप एन्जॉय करतोय. ग्रंथला पण खूप आवड आहे गावाची. ग्रंथ टाटा, ग्रंथ टाटा.
Guess we have to agree to disagree for this one last time.
भू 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 भुवाला भुवाला जाऊ नको तिकडे. गेलाच, ऐकायलाच मागत नाही तो, लगेच बाहेर, त्याला फक्त बाहेर जायचं आहे. तर मित्रांनो, हे बघा आमची टीम पूर्ण फुल एन्जॉय करते. सकाळी तीन वाजता आम्ही पोहोचलो आणि तीन वाजल्यापासून कोणी झोपलं नाही आहे, कारण सगळ्यांना विकेंड एन्जॉय करायचा आहे. दोन दिवस भेटले त्यांना, खूप एन्जॉय करतात सगळे. तर आता आम्ही वॉटरफॉलवरती चाललो आहोत आणि नदीवरती चाललो आहोत. आणि बघा, बिर्याणी पण आमचा भाऊ घेऊन बसला आहे उभा. मस्त आम्ही वॉटरफॉलवरती एन्जॉय करणार आहे आणि बिर्याणी खाणार आहे. तर तुम्ही पण चला, तुम्हाला दाखवतो पंधेरी गावामध्ये असलेला वॉटरफॉल आणि नदी.
क्या बात है.
माझा मित्र पुढाकार घेतो, पुढाकार. बघा, ह्याच्यामुळे फ्री झाले. हे आमचे मेवणे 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 यामुळे आमची ट्रिप बोलताना एन्जॉय करतो आम्ही सगळे. बघा किती एक्सायटेड आहेत सगळे, सगळे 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 एन्जॉय करतात. बघा बघा, हे मेवणे आमचे फुल फुल एन्जॉयमेंट करतात. दादा आमचा, हा ताई आमची, सगळे फुल एन्जॉय करतात. आणि खास करून मी या काकांचं स- खूप अभिनंदन करतो, यांच्यामुळे आम्ही पंधरीला आलो आणि यांनी रात्रभर गाडी चालवली.
हो देवीला अंबाबाईला वळवट भरवनाला सोसना गारवा गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
मित्रांनो बघा वॉटरफॉलचा आवाज, हिडन वॉटरफॉल आहे, आतमधून जायचं आहे वॉटरफॉलमध्ये,
चल. हिडन हिडन वॉटरफॉल.
हिडन वॉटरफॉल.
खूप सांभाळून जावं लागेल, लहान मुलं पण आहेत आपल्यासोबत. तर
ए, काठी बिटी नाही का रे?
साठी घे नाही पण एक समोर घे.
चला चला, थांब थांब. आणि ह्याला घेऊन आला आणि पोरी लेडीज लोकांना घेऊन सोबत घेऊन होतो ना मला.
अरे लेडीज लोकांनी या.
चल ठीक आहे, चल ठीक आहे. ह्याला घे, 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 घे.
लाईन लागली आहे बघा. टुरिस्ट प्लेस नाही आहे, फक्त वॉटरफॉलवरती आम्हीच आहे, नाही तर बाकी तुम्ही भुशी डॅमवरती बघाल किती गर्दी असते, क्राऊड असतं. त्यामुळे आम्ही अशा ठिकाणी जाणं टाळतो आणि गावी येतो आमच्या. कोणच नाही वॉटरफॉलवरती.
खूप धमाल येणार आहे, जबरदस्त वॉटरफॉल आहे आणि याचा आनंद आम्ही नक्कीच घेणार आहोत. तुम्ही पण आनंद घ्या बघू.
ग्रंथ
हा थांब, पडणार तू, दगड आहे, दगड आहे, थांब, ठीक आहे, सोडतो तुला.
ग्रंथ. ए, जा.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिन मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
तर मित्रांनो, माझा मित्र नितेश ह्याने किती ॲक्टिव्ह आहे बघा. पुढाकार, हा पुढाकार खूप घेतो हा. त्याने पुढाकार घेऊन क्रॅब ट्रॅप लावला होता खेकडे पकडण्यासाठी. तर त्याने कमीत कमी मला वाटतं वीस ते बावीस खेकडे त्याने पकडलेत. आणि खेकडे खाण्याची मजा काहीतरी वेगळी असते, कारण की हे झऱ्याचे खेकडे असतात एकदम. बघा काय मोठ्या खेकडे आहे. हे खाण्यापेक्षा ना मला तर वाटतं मला बनवायला खूप मजा येईल हे खेकडे. बघा बघा, एक्सपिरियन्स लागतो हे सगळं काढायला, नाहीतर आमच्यासारखे बघून पळून जातात खेकडा दिसला की. हे बघा, खे बघायला किती जण आलेत बघा. हे बघा ग्रंथ, किका किका कुठे, किका किका किका, ये हमारे जीजाजी भी है यहाँ पे सब. तर मित्रांनो, ब्रेकफास्ट झाला आमचा, मस्त बुर्जी पाव केला होता. आणि आता आम्ही आता जस्ट एक ट्रेकिंगसाठी चाललो आहोत. छोटासा असा छोटासा वॉटरफॉल आहे आणि आजूबाजूला जी झाडं आहेत केळीची आणि नारळाची, त्यामुळे तो वॉटरफॉल पण खूप छान दिसतोय. अच्छा सॉरी, तर चाललोय आता आम्ही, तुम्ही पण या. म्हणजे बघा तुम्ही गाव किती सुंदर आहे ते, कारण की पाच मिनटं वॉकिंगवरती काही ना काही नदी, धरण या गोष्टी आहेत. निसर्गरम्य पूर्ण वातावरण आहे कोकणामध्ये, तुम्हाला माहितीच असेल. बारा महिने वातावरण छान, ॲटमॉस्फिअर खूप चांगलं असतं. आणि मी वर्षातनं चार वेळा तरी माझ्या मित्राच्या गावी येतो, हक्काने येतो मी, आणि आम्ही एन्जॉय करतो.
आणि ते साबण कोण आणलंय?
हे बघा, ही पूर्ण झाडी आणि माझे मित्रपरिवार सगळे चालले आहोत आम्ही, कारण की आज आम्ही निघणार आहोत, दुपारी आम्ही निघणार आहोत, त्यामुळे बोललो आता निघता निघता एक शेवटचं शेवटचा प्लॅन करू आपण, आणि आम्ही निघालो आता.
फुल आता नदीवर मजा.
मस्त पक्ष्यांचा किलबिलाट आहे, पक्ष्यांचा आवाज येतोय आणि बघा हळूहळू झऱ्याचा पण आवाज यायला लागलाय.
माझ्या कोकणचो भारी.
तर मित्रांनो, बाहेर एवढा तुफान पाऊस पडतोय आणि मस्तपैकी आता इथे आम्ही पूर्ण सगळे खेकड्यावरती ताव मारणार आहे. गरमागरम खेकड्याचा रस्सा बनवला यांनी आणि बाहेर पण एवढा छान पाऊस येतोय ना, ढगांचा गडगडाट आवाज येतोय आणि त्या आवाजामध्ये आम्ही सगळे मित्र सगळे मस्ती करत आता जेवणार आहोत. कसं झालं खेकडा? हे बघा, आमची बहीण सोनू खुश आहे खूप खेकडा खाऊन. मित्रांनो, अजून काय पाहिजे सांगा. पूर्ण फॅमिली सगळे एकत्र जेवायला बसलेत, सगळे एकत्र जेवतात बघा. आमचे मेवणे.
फणसाच्या कापा आंबा पोळी, काजूची बर्फी नारळवडी, तळलेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी, लाटांची सुरेल अदाकारी, डोंगर घराला देखणी वाडी, मौजेन राहूया विहिरीत पोहूया, समुद्राची दौलत न्यारी.
मित्रांनो, झाले दोन दिवस आम्ही खूप एन्जॉय केला. आता निघतो आम्ही. खूप वाईट वाटतंय निघताना, पण काय करणार, जावं तर लागणारच. फ्रेश झालो फुल. मित्र परिवार सगळे होते आणि खूप एन्जॉय केला, खरंच खूप एन्जॉय केला आम्ही इकडे गावी.
तर आता इथून आम्हाला सहा तास दाखवत आहेत मुंबई. तर आता जाताना थोडा बसमध्ये पण एन्जॉय करणार आणि आमची ट्रिप एंड करणार. तर तुम्ही खरंच मला सांगा कसं वाटलं तुम्हाला गाव हे. आणि जे माझे सबस्क्रायबर असतील ना त्यांच्यासाठी तुम्ही कधीही पण इकडे येऊ शकता गावी, असं काही नाही आहे. मित्र माझा माझ्या फॅमिलीसारखाच आहे, तर तुम्ही पण येऊ शकता. तुम्ही सांगा फक्त तुम्हाला कधी जायचं असेल ना, तर मी नेक्स्ट टाईम जेव्हा पण जाईन तुम्हाला सांगेल, तर तुम्ही पण या आणि आपण सगळे एकत्र एन्जॉय करू शकतो.